श्री स्वामी समर्थ. बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे वेद भविष्याच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025 ते 2030मध्ये कोणत्या राशीचे भविष्य प्रगतीपथावर आणि उज्ज्वल असून ते सातव्या आसमानावर असणार आहे. तर चला जाणून घेऊया त्या राशी कोणत्या आहेत, त्यामध्ये तुमची ही रास आहे का ते नक्की पहा. प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात एक असा काळ येतो जेव्हा नशीब स्वतःच्याच दार ठोठावत. 2025 ते 2030 या 6 वर्षाचा काळ संपूर्ण विश्वास परिवर्तन घडवणारा आहे. या काळामध्ये काही राशींवर ग्रहाचा असा परिणाम होणार आहे की त्यांचे संपूर्ण आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. ह्या काळामध्ये त्यांच्याकडे ऐश्वर, संपत्ती, कीर्ती, नावलौकिक या सगळ्या गोष्टी त्यांना प्राप्त होणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा गुरु, शनी, शुक्र आणि सूर्य या 4 ग्रहांचा विशेष संयोग निर्माण होतो तेव्हा विश्वात राजयोग आणि धनयोग एकाच वेळी कार्यरत होतात. आणि जेव्हा हे योग एखाद्या विशिष्ट राशीचे भाग्यस्थान, धनस्थान किंवा कर्मस्थानावर एकत्र प्रभाव टाकतात तेव्हा ती रास इतिहास घडवते. 2025 नंतर सुरू होणारा हा काळ काही राशींसाठी संपत्ती आणि साम्राज्य विस्ताराचा योग ठरणार आहे. या राशींचे नशीब एवढं तेजस्वी होईल की त्यांच्याकडे लोक फक्त पाहतील तर त्यांच्यासारख्या बनण्याची प्रेरणा घेतील. ही फक्त श्रीमंतांचीच गोष्ट नाही, ही कर्मफलाच्या तेजाची कहाणी जिथे ग्रह, योग आणि ब्रह्मदेव स्वतः एका आत्म्याला उन्नतीच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचवतात. चला जाणून घेऊया त्या 6 राशी, त्यांचं नशीब 2025 ते 30 या दरम्यान सातव्या आसमानावर पोहोचणार आहे, ज्या राशीचे नाव जगातील सर्वात श्रीमंत राशी म्हणून ओळखली जाईल. सिंह राशी, सूर्याच्या तेजात झळकणार राजसंपत्तीचा काळ. सिंह राशीचा स्वामी सूर्य म्हणजे सत्ता, प्रतिष्ठा आणि राजशाहीची अधिपती. 2025 ते 2030च्या दरम्यान सिंह राशीवर होणारे ग्रहसंयोग हे केवळ भौतिक श्रीमंतीपुरते मर्यादित नसून आत्मविश्वास, नेतृत्व आणि जगभरातील मानव वाढवणारे ठरणार आहेत. 2025च्या मध्यावर गुरुचा पंचम दृष्टिकोन या राशीच्या लोकांच्या भाग्यस्थानावर होईल. त्यामुळे समाजातील सत्तेशी संबंधित व्यक्ती, मोठे अधिकारी किंवा राजकीय नेते यांच्याशी संपर्क प्रस्थापित होईल. शनीची स्थिती धनस्थानावर स्थिर राहिल्याने दीर्घकालीन संपत्ती निर्माण होईल. हा काळ घर, बंगले, आलिशान वाहन आणि उद्योग विस्ताराचा आहे. 2027पर्यंत सिंह राशीचे लोक मोठे कॉन्ट्रॅक्ट, सरकार प्रोजेक्ट आणि विदेशी गुंतवणूक प्राप्त करतील. सूर्याचा प्रभाव वाढल्यामुळे नाव, कीर्ती आणि गौरव वाढेल. काहींसाठी हा काळ पुरस्कार, पदवी किंवा सार्वजनिक मान्यता मिळवणारा असेल. कौटुंबिक जीवनातही समृद्धी वाढेल.
घरात नवीन भर पडेल आणि वंशवृद्धीचा योग येईल. सिंह रास 2025 ते 30च्या दरम्यान राजयोग अनुभवेल. हे सर्व केवळ पैशाचेच नव्हे, तर साम्राज्य उभारणीचे आहेत. दुसरी रास वृषभ रास. वृषभ राशीची स्थिरता, वैभव आणि अपार भौतिक सुखाचा सुवर्णकाळ. वृषभ राशीवर राज्य करणारा शुक्र हा सौंदर्य, ऐश्वर आणि सुखाचा ग्रह आहे. या काळात वृषभ राशीला आर्थिक स्थैर्य, मालमत्ता आणि दीर्घकालीन लाभ मिळण्याची अप्रतिम संधी मिळेल. 2025मध्ये शुक्र आणि गुरुचा त्रिकोण योग वृषभ राशीला वित्तीय स्थैर्य देईल. Banking, insurance, real estate, share market यात प्रचंड लाभ होईल. 2026 ते 28 या काळात घर, जमीन, जुमला, सोने, प्लॉट्स आणि लक्झरी वस्तूंची खरेदी वाढेल. दाम्पत्य जीवनात समृद्धी येईल. जोडीदाराकडून आर्थिक व मानसिक साथ मिळेल. स्त्रियांसाठी हा काळ विशेष लाभदायक ठरेल. सौंदर्य, व्यवसाय, फॅशन, कलाक्षेत्र आणि सोशल मीडियावर भरघोस कमाई होईल. 2029 नंतर वृषभ राशीतील काही जण ब्रँड बनतील. स्वतःचे नाव उद्योग, व्यवसाय किंवा सेवा क्षेत्राशी जोडतील. वृषभ राशीचे लोक 2025 ते 30च्या दरम्यान स्थिर संपत्ती आणि लक्झरी राजसुख भोगतील. ही रास भौतिक सुखाच्या शिखरावर जाईल. तिसरी मकर रास. मकर राशीच्या तपश्चर्येचे फळ आणि जागतिक कीर्तीचा आरंभ, शनीचा प्रभाव ही मकर राशीची खरी ओळख. 2025मध्ये साडेसाती संपल्यावर ही रास जणू नव्या पर्वात प्रवेश करेल. जितकी मेहनत गेल्या 7 वर्षात घेतली त्याचे फळ या काळामध्ये अनेक पटीने मिळेल. 2025च्या शेवटपासून शनी स्वगृही मार्गस्थ होईल. त्यामुळे प्रचंड स्थैर्य, जबाबदारी आणि नेतृत्वाचे स्थान मिळेल. 2026 ते 28च्या दरम्यान अनेक मकर राशीचे लोक आपल्या क्षेत्रामध्ये निर्णायक व्यक्ती बनतील. मग ते उद्योग, प्रशासन किंवा राजकारण असो. आर्थिकदृष्ट्या मोठे प्रोजेक्ट, आंतरराष्ट्रीय करार किंवा मल्टीनॅशनल स्तरावरील संबंध तयार होतील. शनीच्या कृपेने जुने कर्ज संपेल, स्थावर मालमत्तेचे व्यवहार यशस्वी होतील आणि संपत्ती स्थिर होईल. आत्मिकदृष्ट्या शनीने शिकवलेले धड्यांमुळे या राशीचे लोक नम्रपणे शक्तिशाली बनतील. 2025 नंतरची मकर म्हणजे शनीने घडवलेला नेता. त्यांचे नशीब तपश्चर्याच्या जोरावर जगाच्या सर्वोच्च स्थानी पोहोचतील. चौथी धनुरास. धनुराशी गुरुचा आशीर्वाद आणि आत्मीयता, श्रीमंताचा संगम. धनु राशी गुरुची रास असल्याने 2025 ते 30 या काळात ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धर्माशी संबंधित क्षेत्रात प्रचंड उंची गाठतील. लोकांच्या आयुष्यामध्ये हा काळ शिक्षण, परदेशी संधी आणि प्रचंड धनलाभ घेऊन येईल. 2025मध्ये गुरुचा प्रवेश भाग्यस्थानावरून धनस्थानावर होईल. त्यामुळे व्यवसाय आणि नोकरीत प्रचंड प्रगती होईल. 2026 ते 29 या दरम्यान शिक्षण, अध्यापन, प्रकाशन, पर्यटन आणि सल्लागार क्षेत्रामध्ये उत्तम यश मिळेल. गुरुजनांचा आशीर्वाद मिळेल.
ज्येष्ठांच्या मार्गदर्शनातून मोठे मोठे निर्णय होतील आणि ते लाभदायक ठरतील. परदेशात प्रवास, उच्च शिक्षण किंवा संशोधन क्षेत्रात नाव होईल. आध्यात्मिक प्रगतीमुळे धनुराशीचे लोक संतुलन राखून श्रीमंती आणि शांतता दोन्हीही प्राप्त करतील. हा काळ धनुराशीसाठी बौद्धिक आणि भौतिक दोन्हीही संपत्तीचा आहे. गुरुचा आशीर्वाद त्यांना वैभव आणि समाधानी आयुष्य देईल. पाचवी कुंभरास. कुंभरास शनीनंतरचा ब्रह्मयोग आणि अकल्पनिक श्रीमंतीचा काळ. कुंभ राशीने 2023 ते 25 पर्यंत शनीच्या साडेसातीने कठोर परीक्षा दिली. आता या प्रयत्नांना फळ देणारा काळ सुरू होणार आहे. 2026 ते 30 ह्या काळात कुंभ राशीच्या जीवनात अकस्मात बदल होण्याचे भाग्यसूत्र ठरेल. शनी आणि गुरुचा परस्पर दृष्टीयोग 2026मध्ये कुंभ राशीवर पडेल. हा योग ब्रह्मयोग म्हणून ओळखला जातो. अचानक मिळणारी संपत्ती, जुने पैसे परत मिळणे आणि नवे उद्योग यांचा उदय होईल. IT संशोधन, सोशल मीडिया, सायन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डिजिटल व्यवसायामध्ये क्रांती घडेल. काही कुंभ राशीचे लोक इन्शुरन्स किंवा स्टार्टअप यामुळे करोडपती बनतील. आध्यात्मिकदृष्ट्या हा काळ प्रबोधनाचा असेल. कर्मफलातून ब्रह्मदेव स्वतः या राशीला नवा मार्ग दाखवतील. कुंभ राशीसाठी हा काळ अल्पकालीन श्रीमंती आणि ब्रह्मयोगाचा उदय आहे. एक साधा प्रयत्नही मोठा फळ देईल. अशा सहा कन्या रास. कन्या राशी बुधाची बुद्धिमत्ता आणि आर्थिक रणनीती विजय. कन्या राशीचा स्वामी बुध हा योजक, नियोजक आणि व्यापारी बुद्धीचा ग्रह आहे. 2025 ते 30 या काळामध्ये बुध कन्येला विश्लेषण शक्ती आणि निर्णय क्षमतेचा विलक्षण वरदान देईल. 2025मध्ये बुधाचा संयम योग आणि राशीला आर्थिक शिस्त, योग्य गुंतवणूक आणि बचतीचा मार्ग दाखवेल. कन्या राशीचे लोक शेअर मार्केट, क्रिप्टो, तंत्रज्ञान आणि अकाउंटिंग क्षेत्रामध्ये प्रचंड यशस्वी ठरतील. 2027 नंतर बुधाचा प्रभाव वाढल्यामुळे फायनान्शियल सल्लागार, ट्रेडिंग मास्टर किंवा डिजिटल रणनीतिकार म्हणून प्रसिद्धी मिळेल. आर्थिक संकटातही विवेकबुद्धीने योग्य निर्णय घेऊन प्रगती साधतील. कौटुंबिक आणि वैवाहिक धैर्य वाढेल आणि 2028 नंतर घरात नवी सुखसोयी येतील. कन्या राशीसाठी हा काळ आर्थिक नियोजनाची श्रीमंती मिळवण्याचा काळ आहे. बुधाच्या कृपेने कन्या रास व्यावहारिक बुद्धीने जगावर राज्य करेल. 2025 ते 30 हा काळ ज्योतिषदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. या 6 वर्षामध्ये विश्वातील ऊर्जाचा प्रवाह इतका प्रखर आणि सूक्ष्म होईल की तो काही निवडक राशींच्या जीवनाला पूर्णपणे रूपांतरित करेल. सिंह, वृषभ, मकर, धनु, कुंभ आणि कन्या या 6 राशींचे भविष्य या काळामध्ये केवळ आर्थिकच नव्हे तर आध्यात्मिक उंचीवरही झेपावेल. सिंहराज जगावर राज्य करेल. आपल्या तेज आणि सत्तेच्या प्रभावाने वृषभराज वैभव आणि स्थैर्याचे अर्थ नव्याने लिहेल. मकर रास तपश्चर्यामुळे फळ भोगून शिखरावर पोहोचतील. धनुरास ज्ञान, धर्म आणि संपत्तीचे सुंदर संगम साधेल. कुंभरास ब्रह्मयोगाच्या शक्तीने अकल्पनीय श्रीमंती अनुभवेल आणि कन्या रास बुधाच्या बुद्धीने आर्थिक साम्राज्य निर्माण करेल. परंतु या सर्व राशींना एक गोड गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. ग्रहयोग देतात, पण कर्म त्या योगाला जागं करतात. फक्त नशिबावर अवलंबून न राहता त्यांनी प्रयत्न, संयम आणि योग्य दिशा निवडली, त्यांनाच या योगांचे पूर्ण फळ मिळेल. हा काळ आहे आपल्या अंतर्मनामध्ये दडलेल्या राजयोगाला जागवण्याचा. हा काळ आहे कर्माला ब्रह्मदेवाने लिहिलेले भाग्य वास्तव्यात उतरवण्याचा. आणि हा काळ आहे त्या 6 राशींचे, ज्या येत्या 5 वर्षात विश्वाला दाखवतील की ज्या ग्रहांची कृपा आणि मनुष्याची श्रद्धा एकत्र येते तेव्हा चमत्कार घडवतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.